हमासला संपवण्यासाठी वाट्टेल ते करू असं इस्रायलनं गेल्या 2-2.5 वर्षांत अनेकदा म्हटलं. शिवाय शत्रू जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असेल तिथे जाऊन त्याला संपवण्याचा इस्रायलचा इतिहासच आहे. त्याच इतिहासाची पुनरावृत्ती इस्रायलनं मंगळवारी कतारमध्ये हल्ला करून केली. हल्ल्यात हमासचं सर्वोच्च नेतृत्व इस्रायलच्या निशाण्यावर होतं, मात्र हल्ला अपयशी ठरल्याचं चित्र हमासनं रंगवलंय. हमासचे सगळे महत्वाचे नेते सही सलामत बचावले आहेत. दुसऱ्या फळीच्या नेतृत्वाचे 5 जण हल्ल्यात मारले गेलेत असं हमास सांगतंय. मात्र हा हल्ला करून इस्रायलनं नेमकं काय साध्य केलं, काय गमावलं, पाहूया मध्य आशियातील स्थिती सांगणारा हा एक रिपोर्ट. दूरवरून दिसणारे धुराचे लोट कतारची राजधानी दोहामध्ये इस्रायलच्या हल्ल्यानंतर उठले. मंगळवारी संध्याकाळी इस्रायलनं कतारमध्ये हल्ला केला. अमेरिकेनं इस्रायल आणि हमास यांच्यातील शस्त्रसंधीसाठी दिलेल्या प्रस्तावावर हमासचं राजकीय नेतृत्व कतारमध्ये बैठक घेत होतं आणि इस्रायलनं बरोबर वेळ साधली. दोहातील ज्या इमारतीत हमासचे नेते चर्चा करत होते त्या इमारतीवरच इस्रायली सेनेनं हल्ला केला. बरं, हा हल्ला इस्रायलनं खुलेआम केला आणि त्याची जबाबदारीही स्वीकारली.
गेल्या काही दिवसांप्रमाणे आजच्याही हल्ल्याविषयी मी स्पष्ट करू इच्छितो. इस्रायलनं ही कारवाई अगदी स्वतंत्रपणे केली आहे आणि जे झालंय त्याची जबाबदारीही आम्ही स्वीकारतो आहोत. शिवाय जे झालंय त्यामुळे युद्ध थांबण्याचे दरवाजे खुले होतील असा मला विश्वास आहे.
तिकडे हमासनंही एका निवेदनाद्वारे हल्ल्याची पुष्टी केली आहे. इस्रायलच्या हल्ल्यात हमासच्या सर्वोच्च नेतृत्वातील सगळेजण थोडक्यात बचावले, पण दुसऱ्या फळीतील 5 सदस्य मारले गेले. त्यात खलील अल हय्या यांच्या पुत्राचा समावेश आहे. खलील हय्या हे हमासचे गाझापट्टीमधील सर्वोच्च नेते आहेत. हमास क्वचितच आपल्या नेत्यांच्या हत्या झाल्यावर त्याची पुष्टी करत आलाय. मंगळवारच्या हल्ल्याविषयी सर्वोच्च नेतृत्व सुरक्षित असल्याचं हमासनं म्हटलं असलं तरी त्यासाठी कोणतेही थेट पुरावे मात्र देण्यात आलेले नाही. तिकडे कतारने मात्र इस्रायली हल्ल्याचा तीव्र निषेध केलाय. हा हल्ला म्हणजे सगळ्या आंतरराष्ट्रीय कायद्यांचं उल्लंघन असल्याचं कतारचे पंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री शेख मोहम्मद बिन अब्दुल रहमान थानी यांनी म्हटलंय.
Qatar has spared no effort to stop this war and will do whatever it can to stop this war, to stop this hostility on Gaza.
जर तुम्ही गाझापट्टीविषयी बोलत असाल, तिथला संघर्ष थांबवण्यासाठी कतारनं आतापर्यंत सर्वतोपरी मदत केली आहे आणि यापुढेही करत राहील. पण इस्रायलनं आज जे केलंय ते कुणाच्याही हिताचं नाही.
Now, when it comes to the current talks, I don't think there is something.
शिवाय सगळ्याच आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन आहे.
अमेरिकेनं नेहमीप्रमाणे इस्रायलच्या हल्लेखोर नीतीला तोंड देखला विरोध केलाय. व्हाईट हाऊसच्या प्रवक्त्यांनी अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी कतार आणि इस्रायलच्या पंतप्रधानांशी फोनवरून बातचीत केल्याचं सांगितलं. शिवाय मध्य आशियात शांतता राखणं एवढाच अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांचा उद्देश आहे, असंही कॅरोलिना लेविट यांनी सांगितलं.
राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी त्यांचे विचार स्पष्टपणे मांडले आहेत. त्यांनी पंतप्रधान नेतन्याहू आणि कतारचे राजे आणि पंतप्रधान दोघांशीही हल्ल्यानंतर फोनवरून बातचीत केली आहे आणि राष्ट्राध्यक्षांनी त्यांचा हेतू मध्य आशियामध्ये शांती हाच असल्याचं नेहमीच सांगितलंय. त्यांच्या पहिल्या कार्यकाळात त्यांनी हे साध्य केलंय. अमेरिकेचे मध्य आशियामधील मित्र आणि सहकारी सगळ्यांनीच अध्यक्षांच्या या उद्देशाला सहकार्य करावं अशी त्यांची अपेक्षा आहे आणि त्यात इस्रायल आणि कतार यांचाही समावेश आहे.
इस्रायलच्या या आगळीकीचा निषेध संयुक्त राष्ट्रसंघाचे सरचिटणीस अँटोनियो गुत्रेस यांनी केलाय. ज्यांनी पहिल्यापासून शांतीसाठी प्रयत्न केला त्या कतारमध्ये असा हल्ला करणं योग्य नसल्याचं गुत्रेस यांनी म्हटलंय.
That has been playing a very positive role to achieve a ceasefire and release of all hostages.
कतारच्या सार्वभौमत्वाचे आणि प्रादेशिक अखंडतेचे हे उघड उल्लंघन आहे.
I condemn this flagrant violation of the sovereignty and territorial integrity of Qatar.
मी त्याचा निषेध करतो. सर्व पक्षांनी कायमस्वरूपी युद्धबंदी साध्य करण्यासाठी काम केले पाहिजे.
All parties must work towards achieving a permanent ceasefire, not destroying it.
आजच्या ब्रेकिंग न्यूजने आम्ही आज सुरू केलेल्या अभ्यासाचं महत्त्व अधोरेखित केलंय. जग शांतता निर्माण करण्यापेक्षा युद्ध छेडण्यावर जास्त खर्च करत आहे आणि हे वास्तव चिंतेत टाकणार आहे.
Today's breaking news underscored the importance of the report that we launched today. It lays bare a stark reality. The world is spending far more on waging war than on building peace.
आंतरराष्ट्रीय संबंधांचा विचार केला तर इस्रायल आणि अमेरिका हे एकमेकांचे अतिशय घट्ट मित्र आहेत. दुसरीकडे कतारमध्ये अमेरिकेचा मध्य आशियातील सर्वात मोठा लष्करी तळ आहे. या तळावर साधारण 1 लाखांपेक्षा जास्त अमेरिकन सैनिक कायम तैनात असतात. म्हणजेच अमेरिकेच्या एका मित्रानं अमेरिकेच्या दुसऱ्या मित्राच्या हद्दीचा मान न राखता हमासवर हल्ला केला. अर्थात शत्रू जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात असो, त्याला संपवण्यासाठी इस्रायल काहीही करू शकतो असा त्या देशाचा इतिहास आहे. त्यामुळे कतारमधला हल्ला इस्रायलसाठी अगदी डाव्या हाताचा खेळ आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. पण कतारच्या बाबतीत हा तितकासा यशस्वी ठरलेला दिसत नाही.
हा हल्ला निष्फळ ठरल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या दुष्परिणामांना आता इस्रायल डिफेन्स फोर्सला सामोरं जावं लागणार आहे. सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे हे सिनियर लीडर हमासचे अजूनही मोकळे आहेत आणि त्या अनुषंगानं भविष्यामध्ये इस्रायल डिफेन्स फोर्ससाठी नवीन खतरा ते निर्माण करू शकतात. दुसरा महत्वाचा भाग म्हणजे खलील अल हया हा चीफ निगोशिएटर आहे हमास आणि इस्रायलमध्ये आणि या चीफ निगोशिएटरलाच जर टार्गेट केलं जात असेल तर नक्कीच हमास आणि इस्रायल यांच्यामध्ये भविष्यामध्ये जी शांततेशी संबंधित वार्ता करायची आहे त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे निर्माण होतील. कतर सारख्या दुसऱ्या देशाच्या भूमीवर इस्रायल जर अशा प्रकारे हल्ला करत असेल आणि त्यातल्या त्यात कतरची हमास आणि इस्रायल यांच्यामध्ये मध्यस्थाची महत्वाची भूमिका आहे आणि कतारवरच जर अशा प्रकारचा हल्ला होत असेल तर कतार सुद्धा या हल्ल्यामुळे जो आहे अचंबित आहे. आणि एवढंच नाही तर त्यांनी एक प्रकारे नाराजी दाखवत स्पष्टपणे म्हटलेलं आहे की इस्रायलचा हा हल्ला म्हणजे कॉवर्डली ऍक्ट, म्हणजे भ्याड हल्ला आहे. म्हणजे एक प्रकारे कतार सारख्या मध्यस्थाला, त्याचबरोबर खलील अल हया सारख्या चीफ निगोशिएटरला एक प्रकारे नाराज करण्याचं काम या हल्ल्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अरब देशांनी सुद्धा या हल्ल्यासाठी इस्रायलला एक प्रकारे त्यांची निंदा नालस्ती केलेली आहे, त्यांच्यावर नाराजी दर्शवलेली आहे. नक्कीच इस्रायलचा हा प्लॅन फेल गेला यामधून आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी येत आहे की इस्रायलची रणनीती सुद्धा फेल जाऊ शकते आणि अशी जर रणनीती फेल गेली तर जिओ पॉलिटिक्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं, भू राजनीतीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं, त्याचबरोबर भविष्यातल्या रणनीतीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने इस्रायलला मोठ्या गोष्टींचा त्या ठिकाणी सामना करावा लागू शकतो.
इस्रायलचं नेतृत्व सातत्यानं युद्ध संपवण्यासाठी हमासला संपवणं हाच एकमेव मार्ग असल्याचं सांगत आलंय. त्यासाठी गाझापट्टीत इस्रायलनं गेल्या 2 आठवड्यात मोठे हल्ले सुरू केले. पण हमास काही केल्या शस्त्रसंधी आणि ओलीस असणाऱ्या इस्रायलींना सोडण्यास तयार नाही. तिकडे नेतन्याहू दिवसेंदिवस जगाची सहानुभूती गमावतायत आणि युद्ध थांबवण्यासाठीचं कारण शोधतायत. त्यातूनच कतारमध्ये हल्ला झाला असावा असं बोललं जात आहे.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.